नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आम्ही आज आलेलो आहोत श्री दिगंबर क्षेत्र मांगीतुंगी येथे. तुम्ही बघू शकता की खूप छान आणि सुंदर असं वातावरण आहे. आज नवीन टीम माझ्यासोबत आहे. माझे बालमित्र आहेत, आमचे मोठे अमोलदादा आहेत, तसेच निलेश सोनवणे माझ्याबरोबर आहे, मुकेश पाटील माझ्यासोबत आहे. इकडे तुम्ही बघू शकता की महेंद्र आहे, मदन राजपूत आहे आमच्यासोबत, प्रदीप आहे. प्रदीप राजस्थानतून आहे, पण त्यालाही खूप आवड आहे, आमचा मित्र आहे. ट्रॅकला आता सुरुवात केलेली आहे मी. श्री सिद्धेश्वर देवस्थान, श्री जैन मंदिर इथे मांगीतुंगी इथे आम्ही आलेलो आहोत. ट्रॅकला आता सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर. थोड्या प्रवासानंतर तुम्ही बघू शकता, थोडं उंचीवर आम्ही आलेलो आहोत आणि खूप छान असं सुंदर निसर्गरम्य इथं वातावरण आहे. वरती आल्यानंतर आपल्याला काही मूर्त्या इथं बघायला मिळतात, तुम्ही इथं बघू शकता. अशी सुव्यवस्था इथं केलेली आहे. वरती आल्यानंतर आपल्याला ह्या मूर्त्या खूप सुंदर अशा जैन मूर्त्या इथं दिसतात. त्याच्यानंतर इथे पाणी तुम्ही बघू शकता, किती सुंदर असं वरतून पाणी येत आहे. आज पाऊस नाही आहे, थोडा आनंद सुखावलेला आहे पाऊस. भरपूर आता प्रयत्नानंतर मित्र हो, इथे एक छोटासा गेट आहे, इकडे मूर्ती आहे भगवान महावीरांची, तिथं आपण जाणार आहोत. 500 पायरीच्या आसपास आम्ही चढून आलेलो आहोत. थोडं अजून बाकी आहे. चला चला चला, तर आम्ही त्या मोठ्या मूर्तीकडे जाणार आहोत. तुम्ही बघू शकता, खूप गर्दी आज संडे असल्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, थोड्या वरती आल्यानंतर भगवान महावीरांची जी 108 फूट सर्वात उंच जी मूर्ती आहे ती बघण्यासाठी आपण जाणार आहोत. लाकडी जिना इथे आहे, पांगीचा डोंगर एका साईडला आहे, पण या आधी सगळ्यात आधी जातानाच आम्ही इकडे या दर्शनासाठी आलेलो आहोत. लिफ्टची सुद्धा सुविधा आहे, 100 रुपये चार्ज आहे, पण आम्ही चार्ज न देता आम्ही ट्रॅक करून सर्व मित्र, तुम्ही बघू शकता की लाकडी जिना आहे, इथून असं वरती जायचं, असं खूप असं उंचावर आहे. तुम्ही मांगीचा डोंगर पूर्ण झालेला आहे. इतका सुंदर असा धुकं आहे एकदम, म्हणजे पहाडाला पूर्णपणे एकदम दाट असं खाली काहीच दिसत नाही. तुम्ही बघू शकता, एकदम दाट. वरती पण खूप हाईट आहे, पण वरती पण पूर्ण काळोख झालेला आहे. इतकं छान वातावरण आज आहे. मुकेश भाऊ आपल्या सोबत आहेत. मुकेश भाऊ खूप दमलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महाराजांची इथं जयघोष चालू आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही मांगीवर आलेलो आहोत. खूप उंच इथं आहे. उंचावर तुम्ही बघू शकता किती धुकं आहे. बघा कसे एन्जॉय करताय. खूप मनोरंजन त्यांचं आज झालेलं आहे. पैसा वसूल काम झालेलं आहे. आवाज, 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 एका आवाज द्या. धमाल आहे, धमाल, मस्ती आहे, धमाल मजा आहे. आणि सर्वांनी
शिवाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! सियावर रामचंद्र की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर
संभाजी महाराज की हर हर
जय! महादेव!
बारीक जे मागे पायऱ्या दिसत आहे तुम्हाला, त्याच्यातून आपण वरती डोंगरापर्यंत जाणार आहोत. तरी पुढ नमस्कार मित्रांनो, मांगीतुंगीला आल्यानंतर मांगीचा डोंगर माझा झालेला आहे. आमचा सगळ्या मित्रांचा मांगीचा डोंगर झालेला आहे. आज रविवार असल्याने, मी मागे पण सांगितलं की रविवार असल्याने, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. रविवार असल्याने खूप गर्दी इथं जमलेली आहे. आता आम्ही तुंगीकडे जातो.
हाच डोंगर पूर्ण चढून परत उतरून परत आलो त्या मार्गाने आपल्याला जायचंय. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर. जय शिवराय मित्रांनो. मांगीचा डोंगर सर केला, पण तुंगीचा लय अवघड बाबा, लय स्ट्रेट आहे, खूप उंच आहे. मांगी आणि तुंगीचा दोन्ही डोंगर सारखेच आहेत, पण तुंगीचा लय उंच आहे. अजून इथं पण एक राऊंड, जसं आपण मांगीला मारतो तसं एक राऊंड इकडे पण मारायचं आहे. थोडा दमलोय म्हणून बसून गेलोय का. तुम्ही बघू शकता किती कातळ चिरा मोठा आहे, भला मोठा दगड आहे.